आज मी तुमच्यासोबत चार पद्धतीचे पराठे शेअर करणार आहे. सगळ्यात अगोदर मेथी आणि शेपूचे पराठे बनवत आहे. तर इथं एक वाटी साफ केलेली मेथी आणि एक जुडी साफ केलेली शेपू घेतलेला आहे. दोन्ही भाज्या स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या आहेत. आता इथं मध्यम आकाराचे दोन कांदे मी बारीकसर कट करून घेतलेले आहेत. कांदे देखील भाजीत टाकून घ्यायचं घ्यायचे आहेत. कांदा इथं ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल म्हणजे आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. आता इथं मी अद्रक लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट म्हणजे ठेचा करून घेतलेला आहे. आता दोन चमचे इथं ठेचा घालून घेत आहे. आता तुम्हाला तिखट किती हवं आहे त्याच्यानुसार तुम्ही इथं हा ठेचा वापरू शकता. तर ठेचा घातल्यानंतर अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, ओवा हातावर क्रश करून घालायचा आहे. आणि सोबतच मी इथं हळद आणि हळद चवीनुसार मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकत आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा टाकलेला आहे, त्याच्या हिशोबाने वरतून लाल चटणी वापरा, नाहीतर नाही वापरली तरी चालेल. आता इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ टाकून घेत आहे आणि अर्धी वाटी मी इथं बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. तर दोन चमचे मी कुकिंग ऑइल टाकून घेतलेलं आहे. पहिलं भाजीच्या मॉइश्चरमध्ये सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायच्या आणि मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालायचं आणि जसं नॉर्मली चपात्याला पीठ मळून घेतो त्या पद्धतीने इथं पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून घेतल्यानंतर जसे आपण चपात्या लाटून घेतो त्या पद्धतीने उंडे करायचे आणि पराठे लाटून घ्यायचे. तर इथं आपली पहिली पराठ्याची रेसिपी तयार झाली आहे. तर आता आपण दुसऱ्या पराठ्याच्या रेसिपीकडे वळूयात. तर दुसरे पराठे मी मुगाचे आणि हरभऱ्याचे घे भिजलेले मूग आणि भिजलेले हरभरे त्याच्यापासून बनवलेले आहेत. तर एक वाटी भिजलेले हरभरे आणि एक वाटी भिजलेले मूग घेतलेले आहेत इथं. तर पॅन गरम करून चमच्याभर तेल गरम करायचं, अर्धा चमचे जिरे टाकायचे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, कांदा, हिरवी मिरची टाकून छान परतून घेऊन मूग हरभरे टाकायचं, मीठ टाकायचं आणि पाच मिनिट छान परतून घेऊन थंड करून मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. फिरून घेतलेल्या बॅटरमध्ये गव्हाचं पीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं, हळद टाकायची, चटणी टाकायची आणि छान जसं चपात्याला पीठ मळून घेतो त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आणि नॉर्मली जशा पोळ्या किंवा चपात्या लाटतो तसेच याचे पराठे करून घ्यायचे. असे भिजलेले कडधान्य मुलं खात नाहीत, तर त्या कडधान्याचे या पद्धतीने पराठे बनवले तर मुलं मुलं आवडीने पराठे खातात. आणि या पराठ्यासोबत खाण्यासाठी आवर्जून हरभऱ्याची उसळ करा, भारी लागते. आता वळूया तिसऱ्या पराठ्याच्या रेसिपीकडे. तर तिसरे पर तिसरा पराठा मी बनवलेला आहे कांद्याच्या पातीचा. तर कांद्याच्या पातीची भाजी वगैरे तुम्ही खूप वेळेस खाल्ली असेल, पण कांद्याच्या पा कांद्याच्या पातीचे पराठे देखील खूप छान लागतात. तर चला मग कांद्याच्या पातीच्या पराठ्याची रेसिपी पाहून घेऊया. नाश्त्यासाठी परफेक्ट रेसिपी आहे किंवा मुलांना तुम्ही टिफिनलाही ही रेसिपी बनवू शकता.
तर मी इथं मोठी एक कांद्याची जुडी स्वच्छ धुवून कट करून बारीकसर कट करायचे आहे घेतलेले आहे. इथं गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ आणि डाळीचं पीठ घेतलेलं आहे. सर्व पीठ एक एक वाटी आणि डाळीचं पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे. बारीक कट केलेली कांद्याची पात इथं टाकून घ्यायची आहे. कांद्याच्या पातीसोबतच इथं मी कोथिंबीरीची आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली होती उकळामध्ये, ती टाकून घेतलेली आहे. आणि सोबतच इथं अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालायचा आहे. तसंच आता आपल्याला इथं हळद पावडर टाकायची आहे, कच्चा जिरा टाकायचा आहे अर्धा चमचा, लाल तिखट टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून छान सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. कांद्याच्या पातीमध्ये खूप सारं मॉइश्चर असतं आणि त्या मॉइश्चरमध्येच तुम्हाला अगोदर सर्व पीठ मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि मी दोन चमचे कुकिंग ऑइलही टाकून घेतलेलं आहे. कुकिंग ऑइल घातल्यानंतर छान पीठ मिक्स करून घ्यायचं आणि नंतरच थोडं थोडं पाणी घालून जसं नॉर्मली चपात्याला पीठ मळतो त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. आता याचे तुम्ही थालीपीठही बनवू शकता किंवा पराठे बनवू शकता. तर थालीपीठ बी खायला खूप भारी लागतात. तर मी इथं पराठे बनवत आहे. मध्यम आकाराचे उंडे तोडायचे, नॉर्मली जशा चपात्या लाटतो तसेच पराठे लाटून घ्यायचे. आणि कांद्याच्या पातीचे पराठे तुम्ही आवर्जून तुपामध्ये भाजा, खूप भारी खायला लागतात. आणि तुम्ही या कांद्याच्या पातीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तर आता आपण वळूया चौथ्या रेसिपीकडं.
आता मी बनवले होते पालक मेथीचे पराठे. तर इथं इथं घेतलेले आहेत दोन कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बेसन पीठ, सोबतच इथं मी बारीक कट केलेली मेथी, बारीक कट केलेला पालक आणि बारीक कट केलेला कांदा. सोबतच तुम्ही तुमच्या हिशोबाने मसाले टाकून घ्या. एक मोठा चमचा अद्रक लस अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली आहे. हळद, मीठ, तिखट, नॉर्मल जे मसाले असते ते टाकून घ्यायचे, पाणी टाकायचं आणि छान भाज्यासोबत पीठ मिक्स करून घ्यायचे. थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं, पीठ मळून घ्यायचं. आता याचे देखील तुम्ही पराठे बनवू शकता, थालीपीठ बनवू शकता. तुम्हाला काय बनवायचं आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवू शकता. तर इथं मी पराठे लाटून घेत आहे. लहान मोठे कसे पाहिजेत ते तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवा. एकदम मस्त लागतात आणि मुलांच्या टिफिनसाठी या चारही पराठ्याच्या रेसिपी एकदम परफेक्ट आहेत. किंवा थंडीच्या दिवसात तुम्ही दररोज एक करून एक पराठ्याची रेसिपी नक्की ट्राय करू शकता. झटपट बनतात, खायला भारी लागतात आणि रेसिपी अगदी अगदी सोप्या आहेत. तुम्हाला या पराठ्याच्या रेसिपी कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि तुम्ही तुमच्या घरी एक वेळेस नक्की ट्राय करा. तर आता पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.